रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भिरभिरते, ऐकून तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, त्या सप्तसुरांच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई राधा ही बावरी, हरीची राधा ही बावरी.
Ankitas Law Corner चॅनेलवर आपले स्वागत आहे.
सुन साहिबा सुन, प्यार की धुन, सुन साहिबा सुन, प्यार की धुन. मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन चुन चुन. सुन सुन साहिबा सुन, प्यार की धुन, प्यार की धुन.
सप्तसूर माझे म्हणत तुमचं आमचं सगळ्यांचंच हृदय जिंकलंय आणि नुकतंच त्यांनी वयाची 75 देखील पूर्ण केली आहे. ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की सर आपल्यासोबत आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. सर, खूप खूप स्वागत. आणि खरं म्हणजे खूप आमच्या मनात
नमस्कार. ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, कपड़ों को जो उजला बना दे, रंग जमा दे, चमक ला दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे. धन तक्का डबल बी सो. म्हणजे 30 सेकंदाची जाहिरात असेल किंवा 20 सेकंदाची तर 17 सेकंद तुम्हाला, आणि हे बाकीचं धनतक्का बी डबल बी सो त्याच्यासाठी 3-4 सेकंद ठेवावे लागायचे. सुरेश वाडकर होते त्याच्यात, गाणी बिणी पण होते एवीमध्ये ते, आणि कविता कृष्णमूर्ती दोघंही होते. आणि सुर की नदिया हर दिशा से, सुर की नदिया हर दिशा से बहते सागर में मिले, बादलों का रूप लेके बरसे हलके हलके हमारा. मिले सुर मेरा. आम्ही सगळे तुकडे केले होते, म्हणजे मिले सूरचे तामिळ, तेलुगू, कन्नड, मद्रासी जेवढे काय आहे ते, फक्त ते आपल्याला कळत नाही म्हणून ते वेगळे वाटतंय. सुंदर म्हणजे सुंदर दे बडे दडे तो ना डे दडे डडे डे डडे डडे, फक्त त्या माझंच गाणं आहे एक, म्हणजे डडडा डडा डडे रिडा डिडा डडे रिडी डडा डडर डरडा. म्हटलं एवढं म्हणजे 8 बारचं म्हटलं मुखडा एक ओळ झाली. तर मग एकदम काय ते रंगात रंग तो श्याम रंग पाहण्या नजर भीर भीर. अरे म्हटलं वा क्या बात आहे, एक लाईन झाली तयार.
हिरव्या हिरव्या झाडांची पिवळी पाने झुलताना, चिंब चिंब देहावरुनी श्रावण धारा झरताना, हा दरवळणारा गंध मातीचा मनात बिलगुन जाई, हा उन्हाड वारा गुज प्रीतीचे कानी सांगून जाई, त्या सप्तसुराच्या लाटेवरुनी साद ऐकुनी होई. राधा ही बावरी हरीची, राधा ही बावरी, राधा ही बावरी.
मेरी जगह कोई और होता तो इस वक्त भगवान का मेहमान होता।
इस फिल्म के बाद तो असित सेन और उनका वाक्य को लंबा खींचने वाला अंदाज अमर हो गया।
मुझे अगर नौकरी से अलग किया गया तो खाना पीना छोड़कर दरवाजे पर लेट जाऊंगा।
हालांकि उन्होंने फिल्मों में कई तरह के किरदार निभाए,
यहाँ रहने से मेरी स्वास्थ्य उन्नति तो होगी ही, साथ ही साथ आपकी आत्मोन्नति भी हो जाएगी।
पर असित सेन की पहचान बना यही अंदाज।
इस कमरे में इतनी हवा आती है कि आपको एयर कंडीशन लगाने की जरूरत ही नहीं। मेरे थोबड़े को क्यों रोती हो, जरा अपना चौखटा भी तो देखो।
18 सितंबर 1993 को हार्ट अटैक से असित सेन की मौत हुई।
Launch control T minus 3 hours, 4 minutes, 32 seconds and counting.
Neil Armstrong, Buzz Aldrin आणि माईक कॉलिन्स या तिघांनी सगळ्यात धोकादायक मोहिमेवर जाण्याचा निर्णय घेतला.
The transfer van now departing.
त्यांनी अशा रॉकेटमध्ये तेव्हा प्रवेश केला होता ज्याची क्षमता एका छोट्या अणुबॉम्ब इतकी होती. त्यांची पृथ्वीवर येण्याची शाश्वती फक्त 50% होती आणि याची त्यांनाही पूर्ण कल्पना होती.
5, 4, 3, 2, 1. All engines running. We have liftoff.
5 रॉकेटसह या यानानं अंतराळात झेप घेतली.
Roger, Tranquility. We copy you on the ground.
नील आर्मस्ट्रॉंगनं चंद्राच्या पृष्ठभागावर अखेर आपलं यान उतरवलं
I'm going to step off the limb now.
आणि यान उतरल्याची ती ऐतिहासिक घोषणा केली.
That's one small step for man, one giant leap for mankind.
चंद्रावर नील आर्मस्ट्रॉंग तेव्हा त्यांच्या घरी एका हिरोसारखे परतले. त्यांच्या मोहिमेनं अनेक पिढ्यांना प्रेरणा दिली.
कायदेविषयक विविध माहिती.
तसेच गंमतीशीर विविधा. यामध्ये मनोरंजन, आजचे वृत्तवेध, संस्कृत सुभाषित, मराठी कोडी आणि खूप काही.
3, 2, 1, go! Baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark.
Mommy shark 뚜뚜루루뚜루 mommy shark 뚜뚜루루뚜루 mommy shark 뚜뚜루루뚜루 mommy shark.
Daddy shark 뚜뚜루루뚜루 daddy shark 뚜뚜루루뚜루 daddy shark 뚜뚜루루뚜루 daddy shark.
Grandma shark 뚜뚜루루뚜루 grandma shark 뚜뚜루루뚜루 grandma shark 뚜뚜루루뚜루 grandma shark.
Grandpa shark 뚜뚜루루뚜루 Grandpa shark 뚜뚜루루뚜루 Grandpa shark 뚜뚜루루뚜루 Grandpa shark.
इमं हि नित्यमेव मुक्तमुत्तमोत्तमं स्तवम् पठन् स्मरन् ब्रुवन् नरो विशुद्धिमेति सन्ततम्. हरे गुरौ सुभक्तिमाशु याति नान्यथा गतिम्. विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम्.